नवापूरमध्ये दिव्यांगांना दिलासा, 70 लाभार्थ्यांना एडीआयपी योजनेतून साहित्य वाटप. नवापूर पंचायत समितीच्या आवारात एडीआयपी योजनेअंतर्गत आयोजित करण्यात आलेल्या विशेष कार्यक्रमात 70 दिव्यांग लाभार्थ्यांना विविध सहाय्यक साहित्यांचे वाटप करण्यात आले. हा उपक्रम नवापूरचे आमदार शिरीष कुमार नाईक यांच्या हस्ते संपन्न झाला. या योजनेतून लाभार्थ्यांना बॅटरीवर चालणाऱ्या तीन चाकी सायकली, व्हीलचेअर्स, काठ्या, कुबड्या, श्रवण यंत्रे यासारखी अत्यावश्यक साधने वितरित करण्यात आली. या उपक्रमामुळे दिव्यांग बांधवांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून त्यांच्यात आत्मनिर्भरतेचा विश्वास निर्माण झालाय. कार्यक्रमाच्या प्रारंभी गटविकास अधिकारी देवीदास देवरे यांनी आमदार नाईक यांचा पुष्पगुच्छ व शाल देऊन सत्कार केला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी पंचायत समिती सदस्य राजेश गावित होते. मंचावर नरेंद्र गावित, छगन महाले, किरण गावित, नंदू पवार, शरद चव्हाण, तुकाराम गावित आणि एन.के. अहिरराव यांच्यासारखे मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार शिरीषकुमार नाईक यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की, एडीआयपी योजना ही सामाजिक न्याय विभागामार्फत दिव्यांग व्यक्तींना मदतीसाठी सुरू करण्यात आली आहे. आपल्या गावातील प्रत्येक गरजू व्यक्तींपर्यंत योजनेचा लाभ पोहोचवणे हे आपले कर्तव्य आहे. तसेच त्यांनी संजय गांधी निराधार योजना, घरकुल योजना व भांडे वाटप योजना यांचा उल्लेख करत लाभार्थ्यांना अधिकाधिक योजनांचा फायदा घेण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पंकज पाटील यांनी केले. या उपक्रमाबद्दल सर्वत्र समाधान व्यक्त होत असून दिव्यांगांच्या सक्षमीकरणासाठी हा सकारात्मक टप्पा ठरलाय. विशेष प्रतिनिधी सम्राट V7 news, रसिक गावित.
तर आपल्याला सामाजिक न्याय विभागामधून साहित्य तर आज मिळणारच आहे, परंतु दिव्यांग समाजासाठी म्हणजे जेव्हा एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते तेव्हाच्या काळामध्ये दिव्यांगासाठी एक खास म्हणजे स्पेशल खातं निर्माण केलेलं आहे आणि त्या माध्यमातून सुद्धा आपल्याला विविध योजनांचा आपल्याला फायदा घेता येईल. आता आज आपण जे सायकल वाटप असेल किंवा इतर जे काही साहित्य वाटप असेल, अपंग म्हटलं की कोणीतरी फार दुर्लक्ष करतं, परंतु तुमच्यापैकीच माझा एक चांगला मित्र म्हणजे आता आपल्यामध्ये नाही तो श्रावण शेगवेचा आपण ओळखत होता, म्हणजे कायम कॉन्टॅक्टमध्ये असायचो. मी त्याला नेहमी सांगायचो काही असेल तर सांगत जा. तरी आपण सुद्धा, कारण जेव्हा आपल्याला चालता येत नाही किंवा कानाने बहिरे, थोडं अपंग म्हणजे जे आपण म्हणतो आपल्याला काही करता येत नाही, परंतु या
जे भारत सरकारचा याच्यामार्फत आपल्याला दिव्यांग बांधवांना जे चालू शकत नाही अशा लोकांना आपण सायकल देतो आहे. नंतर बाकी बॅटरीच्या सायकली आहेत, काही लोकांना काठी आहे, काठी देतो आहे, काही श्रवणयंत्र कानाचं त्याला कमी ऐकू जातं. तरी माझी असे सर्व आपल्या बांधवांना विनंती आहे, आपल्या गावामध्ये कोणी दिव्यांग बांधव कोणी असेल आणि त्याला ओळखपत्र मिळालं असेल, ID मिळालं असेल, त्यांनी आपण आम्हाला नाव द्यावे पंचायत समितीकडे. श्री अमोल पवार काम पाहत होते, ते नाव दिले म्हणजे आपण त्या लोकांची आपण तपासणी करून सांगितलं, तपासणी करून घेऊ आणि जर खरंच ते अपंग असतील 40% पुढे आपण त्यांना आपण परत पुन्हा त्यांना संधी देऊ काही साहित्य करण्यासाठी.
तर सर्वांनी आपण साहित्याचा चांगला वापर करावा आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये समजा साहित्य चांगलं जायचं, काही वेळेस थोडा म्हणजे 4-5 महिने साहित्य आलं आहे, काही जर बॅटरी डाऊन झाले असेल तर आपण कृपा करून त्यांना फक्त चार्ज करून घ्यावे, बाकी दुसरं काही त्याच्यामध्ये काही फॉल्ट नाही आहे. तरी सर्वांना दिव्यांग बांधवांना सर्वांना शुभेच्छा देतो आणि मान्य आमदार साहेब आपल्याकडे या ठिकाणी आले, त्यांच्यासुद्धा आपला स्वागत करतो. जय हिंद, जय.
धुळे किंवा नंदुरबार येथे आपल्या उत्तर महाराष्ट्रामध्येही हे सेंटर चालू व्हावी अशी आम्ही अपेक्षा करतो. आमदार साहेबांकडे विनंती करतो, त्यांनी ती मागणी करावी. सर, सांगू इच्छितो की लवकरच भविष्यामध्ये आता येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये जे 60 वर्षावरील ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी राष्ट्रीय वयोश्री योजना म्हणून एक स्कीम आहे. वयोनुसार त्यांना काही व्याधी असतात, त्याच्यामध्ये त्यांना कमरेचा पट्टा असेल, गुडघ्याचा पट्टा असेल, मानेचा पट्टा असेल, चष्मा, दात, व्हीलचेअर, संडासाची खुर्ची, कानाची मशीन, वॉकर, ह्या सर्व वस्तू त्या आपण ज्येष्ठ नागरिकांना देण्याचं काम करत असतो. तर माझी अशी विनंती आहे की तुम्ही त्या शिबिराच्या तारखा जेव्हा जाहीर होतील तेव्हा तुम्ही तुमच्या घरात कोणी वयोवृद्ध असतील, शेजारी पाजारी असतील, 60 वर्षावरील वयस्कर लोकांना त्याची माहिती द्यावी आणि जास्तीत जास्त त्या लोकांनी याचा लाभ घेतला पाहिजे अशी मी आशा व्यक्त करतो. आणि साहेब, परत सांगू इच्छितो की ऑगस्ट महिन्यामध्ये एक आपण एक मिनिस्ट्रीचा पायलट प्रोजेक्ट आहे, ज्याच्यामध्ये ज्या लोकांचे हात आणि पाय काही कारणास्तव कापले गेले असतील, ऍक्सिडेंटमध्ये गमावले असतील किंवा पोलिओमुळे पायाला लुळेपणा असेल, त्याला कॅलिपर किंवा बेल्ट लागतो, अशासाठी एक मोबाईल ॲम्ब्युलन्स बनवलेली आहे. तर ती त्या जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी जाऊन लाभार्थ्यांचं प्रत्यक्ष मोजमाप घेऊन त्याच दिवशी त्यांना तो हात आणि पाय मोफत वितरण करण्यात येणार आहे. तर नंदुरबार जिल्ह्याचंही त्या प्रोजेक्ट या योजनेमध्ये नाव आहे. आम्ही ऑगस्टमध्ये तारखा मागितलेल्या आहेत. तर नंदुरबार जिल्ह्यात तालुकास्तरीय असा बीडीओ साहेब आपण, मंत्री आपण असा कार्यक्रम करणार आहोत. तर ज्या लोकांचे हात किंवा पाय कापले गेलेले असतील किंवा पोलिओसाठी पट्टे लागत असतील, अशा लाभार्थ्यांनी सुद्धा पंचायत समितीला संपर्क करून ठेवा, जेणेकरून ते शिबिर लागल्यावरती आपल्याला तात्काळ त्याच दिवशी मोजमाप करून सगळं साहित्य दिलं जाईल. तर येणाऱ्या काळामध्ये जे अशा विविध सरकारच्या योजना आहेत दिव्यांगांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी, त्या तारखा जाहीर झाल्यानंतर आम्ही साहेबांशी संपर्क करूच, पण आपल्या माध्यमातून सगळ्यांना कळवू इच्छितो की तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत संदेश पोहोचवा आणि या योजनांचा लाभ घ्या अशी विनंती करतो.